महादेव मनसोळी, मल्लिकार्जुन.
ए मैदान मरणं सगळे चला. आणि एक सांगतो गाडे, भारत मैदानच्या बाहेर गेलं तर आमने सामने कुस्ती लावणार मी. पळायचं नाही. 3 वेळा पळून गेलं तर त्याला एक पॉईंट जर आम्ही हे करणार.
पूर्वेकडून सलामी देणारा,
दिले पैसे सगळं.
वजनानं कमी दिसणारा पैलवान परमेश्वर गाडे बामणी, हिंद केसरी DYSP Sunil Salunke साहेबांचा पट्टा आहे, लाल चड्डी धारण केलेला. आणि भारत पवार क्रांती कारखाना कुंडल, वजनानं जादा दिसतोय तो. दोघेही महाराष्ट्राला मेडल मिळवलेली पोरं आहेत आणि आज बिळूरकरांनी या दोन पोरांची कधीही न लागलेली कुस्ती असतात. विठ्ठल निडोणी वाजतात, शिवानंद गडीकर वाजतात आणि
इकडे कुणी यायचं नाही.
भैरप्पा निडोणी असतात. या सर्व मंडळींनी ही कुस्ती हिरून काढलेली आहे आणि कुस्ती पहिल्यांदाच ही लागलेली आहे.
आणि ही कुस्ती मला निकाली पाहिजे.
निकाली.
हा, पहिला सांगतो मी, कुस्ती सुटली जाणार नाही.
आडवं लागायच काय बोलू नका हो. आता जाऊ द्या आम्हाला आमच्या घरी. कुस्ती निकाली बघा, इकडे सपोर्ट आहे बघा आम्हाला.
हे समोरचे थोडं खाली बसून घ्या बघू. हे खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, बसून घ्या जरा.
15 मिनिट झाल्यानंतर पुढे तुम्हाला पुढचा निर्णय दिला जाईल. फिरतं राहायचा आहे आणि आखाड्यावर पंच म्हणून काम करताय मल्लिकार्जुन जामगोड. या ठिकाणी कैलासवासी गुरु बसू जामगोंड वस्ताद यांचे ते चिरंजीव आहेत. या ब्लॉकचं नाव कैलासवासी सोमान्ना गेजी वस्ताद, पैलवान मल्लिकार्जुन गेजींचे वडील आणि कैलासवासी गुरुबसू जाबगोंड वस्ताद पैलवान मल्लिकार्जुन जाबगोंड यांचे पिताश्री आणि पैलवान सुरेश चव्हाण यांचे पिताश्री कैलासवासी रामराव चव्हाण वस्ताद आणि या कुस्तीवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व कैलासवासी PM Patil काका, लोकनेते युवा नेते माननीय रवी पाटील यांचे पिताश्री. या मंडळींनी ही मल्लविद्या, ही कुस्ती परंपरा या गावामध्ये जपली आणि या ब्लॉकचं नाव महाराष्ट्रभर घालवायचं काम या मंडळींच्या रूपाने झालेलं आहे. म्हणून ही त्यांनी घालून दिलेली कुस्तीची परंपरा अखंड बिळूरकरांनी जपलेली आहे. त्याबद्दल बिळूरकरांच्या साठी जरा जोरात टाळी पाहिजे. स्वतःच्या गावात मैदान भरवायचं माहित नाही, पण दुसऱ्यासाठी टाळ्या सुद्धा वाजवायची दानत नाही.
हा हॅलो, कुस्ती मैदान गेला, कुस्ती मैदान.
बघूया आता बजरंग बलीच्या तरी नावाने जय गाजवताय का?
हा, ओके. हॅलो.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
हा हा.
अशी दुमदुमली कुस्ती पंढरी.
काय करणार आम्ही? चल 2000 मी घेतो.
दोन्ही पीर यात्रा कमिटी पूर्वेकडून लढतोय तो परमेश्वर गाडे बामणीकर, हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा आहे. बामणी मुक्कामी हिंद केसरी आखाडा त्यांनी उभा केलेला आहे. आज 60-70 पैलवान त्यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतायत. हिम्मत साळुंके सरांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतायत. वस्ताद बाळासाहेब हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतायत. आता पैसे घेतल्यावर डबल आणि आत या लागलेत बघा. आले बघा, दोघं तिघ आले बघा तसे.
कुस्ती पाहिजे भारत आणि परमेश्वर. कुस्ती निकाल पाहिजे मला.
कुस्ती सुटणार नाही. गती पाहिजे गती. गती म्हणजे प्रगती. गती नाहीतर अधोगती. थांबला तो संपला. दोघेही तोला मोलाचे पैलवान आहे.
हा, आमचं जामगोंड वस्तादने सांगितलंय, कोण निकाल करतोय त्याला 500 रुपये बक्षीस आहे.
धन्यवाद.
हा.
मल्लिकार्जुन जाबगोंड निकाली करणार सर.
ए पहलवान, हात जाऊ नका, पैसे बघायला बाहेर.
जायचा आहे. कोणाची मोटरसायकलची गाडी किल्ली हरवली असेल तर माझ्या जर आहे. प्रांजल सावंत कुस्ती केंद्राची गाडी चाललेली आहे. पैलवानांनी गाडीकडे जायचं आहे.
आदित्य पाटील पवार तालीम सांगली आणि संग्राम चव्हाण खुडूस. चालत नाही. मनोबल, बुद्धिबल, आत्मबल पाहिजे. मनोदेवतेला साक्ष ठेवून कडका निर्णय देणारी, न्यायदान करणारी मंडळी या ठिकाणी पंच म्हणून उपस्थित आहे. आषाढी एकादशीला सर्व संत मंडळी पंढरपूरला एकत्र येतात. हो, टाळी पाहिजे कुस्तीसाठी. घर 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 बच गया.
परमेश्वर आत घे. ए भारत उठ उठ सोड.
म्हणजे बिळूरगाव, बिळूरमध्ये विठ्ठल निडोणी वसतात आणि श्रीशैल कोटगोंड वसतात, शिवानंद गडीकर वसतात, भैरप्पा दोडमणी वसतात, दादू हगरी वसतात, महादेव मंगसुळी, मल्लिकार्जुन गेज्जी, मल्लिकार्जुन जाबगोंड, सुरेश चव्हाण, सागर चेक्कोंड, पप्पू भावी कट्टी, चक्कप्पा रुपनवार असे अनेक मंडळींनी एकत्र येऊन एक सुंदर नर्सरी आणि रोपवाटिका या मल्लविद्येची बिळूरमध्ये चालू केलेली आहे.
थांबा जरा. थोडा
आज 50 पैलवान त्या ठिकाणी कुस्ती प्रशिक्षक नीरज वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. सोनात एक ज्वेलरी उभा करण्याच्या निमित्तानं वाघमोडे कुटुंब आलेगावहून या ठिकाणी बिळूरला आलं आणि त्या कुटुंबात काय आहे त्याचं निरीक्षण केलं आणि त्याचा फायदा आज बिळूरकरांना होतोय वाघमोडे कुटुंबियाचा. विलास वाघमोडे यांची 3 मुलं आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सराव करत होती आणि आज ती 3 मुलं या ठिकाणी कुस्ती प्रशिक्षक म्हणून या बिळूरला मिळाले. हे बिळूरचे एक भाग्य आहे.
इकडे चल, आत घे, आत घे कुस्ती. भारत तिकडे चल, चल इकडे बस अजून पुढे चल, पुढे चल, पुढे चल.
एक ऐतिहासिक मैदान.
ही मल्लविद्या, ही संस्कृती, ही परंपरा जपणार गाव म्हणजे बिळूर गाव. आणि कोपूर पायघुटना लावलेला आहे परमेश्वर गाडे पैलवांना आणि खालून गोट्यातून पट काढला भारत पवारना. मी सुरुवातीला सांगितलंय, महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची पोर आपल्या समोर लढताय. सांगली जिल्ह्याला मेडल मिळवून दिलेला पैलवान आहे आणि महाराष्ट्र चॅम्पियन परमेश्वर गाडे बामणी हिंद केसरी आखाड्याचा पैलवान आहे. खरे त्याला चितपट करत सुटलेला आहे. कुस्ती प्रशिक्षक बाळासाहेब हटके यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय आणि एक सुनील मोहितेंच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य पैलवान सुनील मोहिते.
हॅलो शेंडगे सर, हिरा आणि मोत्याची कुस्ती लक्षात ठेवा.
बोला.
हिरा मोती दोन्ही मिळून
एक नाग आणि एक वाघ अशी लढत चालू आहे. मेघ राजा सुद्धा थांबलेला आहे आणि कोपर घोटना लावलेला आहे परमेश्वर गाडेना. कोपर घोटना का लावला जातो, पाय घुटना का लावला जातो, मानेवर थाप का दिली जाते? ज्या पद्धतीनं नागाच्या मानेतील जीव कमी झाला तर नाग सुद्धा फणा काढायचा थांबतो, त्या पद्धतीनं पैलवानाच्या मानेतील जर दम कमी झाला तर कुस्ती गेली म्हणून समजायची. म्हणून कोपूर घुटना लावला जातो, पुढच्याच्या मानेतील दम कमी करण्याचा प्रयत्न असतो. परमेश्वर गाडे कोपूर घुटना लावताना आपण पाहतोय.
सर आता पुढच्या महिन्यात एक मैदान आहे आपलं, हुच्चेश्वरचं मैदान आहे.
बोला. चार मैदान
काय त्या मैदानामध्ये ह्यातलं एकाच कुस्ती सोन्याबरोबर लागणार, लक्षात ठेवा.
धन्यवाद.
हा.
आज जाहीर केलेला आहे. जरा टाळी द्या या निर्णयासाठी, कारण एवढी कसरतीची कुस्ती आज जो खालून बचाव घेतो भारत पवार, ह्या पैलवानाची कुस्ती येळदरीमध्ये जत तालुका तालीम संघाचे सदस्य, महाराष्ट्र मैदान यशस्वी करणारे सुनील कोटगोंचे मामा पैलवान संगप्पा पाटील यांनी या खालून बचाव घेणाऱ्या भारत पवार बरोबर कुस्ती सुनील कोटगोंची घेतलेली होती आणि कुस्ती बराबरी सुटलेली होती. आणि वरून जो कब्जा घेतलेला पैलवान आहे परमेश्वर गाडे. ह्या पैलवानाबरोबर पाठीमागच्या 15 दिवसात शेगावमध्ये कुस्ती बराबरी सुटलेली होती आणि म्हणून आता परत कोटगोंड वस्तादांनी निर्णय जाहीर केलेला आहे. परत बिळूरमध्ये कुस्ती या दोघांपैकी एकट्याची सुनील कोटगोंड बरोबर लागणार. जरा टाळी द्या. शुद्ध वेजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंबे लागत असतात, लिंबोळ्या लागत नसतात. हो हो, गर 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 गर, बच गया.
माती टाक, माती टाक. तारचे कपडे घालून वस्तादकी करायचं असते होय रे?
बोला की या कुस्तीला हा आणि ह्या कुस्तीमधली गदा अबाधित राहिलेली होती.
ए पाय बी व्यवस्थित धरा.
की त्या कुस्तीला गदा मामाची. धन्यवाद.
पण चांदीची घेऊन म्हणून सांगा, नकली नको, असली पाहिजे आम्हाला.
चांदीचीच गदा आतापर्यंत दिलेल्या चांदी, आज दिलेल्या चांदीच्याच गदा दिलेल्या.
आपली नकली आहेत बाबा.
नकली कसं असते हो, चांदीची गदा आहे दोन.
मावळा देतोय म्हणजे सोन्याचं द्या म्हणून सांगा की काय झालंय त्याला, काय टापरतात होय?
बघत द्राक्षाच्या बागेला बेदाण्याला पाहतो कसा दर लागतोय बघून मामा सांगते. 10 एकर द्राक्ष बाग आहे, त्यात काय कमी पडले तर आमचे रुपनर साहेब आहेत, जक्काप्पा रुपनर साहेब, 35 एकर बाग आहे. पाहुणे असे दडून लय आहेत आमचे पण मजबूत. हो.
थांबा रे तुम्ही जरा.
गर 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 गर, अतिशय तगडी कुस्ती आहे.
बोल का रे.
परत एकदा बजरंग बलीच्या नावानं जय गाजवायचा. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. अशी दुमदुमली कुस्ती पंढरी, बिळूरची कुस्ती पंढरी. आणि या ठिकाणी कुस्ती गुरु दंगल प्रसार माध्यम कर्नाटक सचिन मेळे, आपण आखाड्यावर जायचं आहे. आणि थांबा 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 थांब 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 थांब.
लागले लागले, थांब रे, थांब लागले मी लागले त्याला.
पाठीमागे सरा विनंती. कुंभारीची गाडी चाललेले पहलवानांनी गाडीकडे जायचं आहे.
अतिशय तगडी कुस्ती आहे. महाराष्ट्रातली एक अव्वल दर्जाची कुस्ती आहे. काट्याची टक्कर आपण पाहतोय. एक वाघ आणि एक नाग. मेघ गरजाय लागलेला आहे, वीज चमकाय लागलेली आहे. निश्चयाचा महामेरू बहुजनांशी
टाळ्या पाहिजे, टाळ्या.
टाळी पाहिजे कुस्तीसाठी. गाव कशानं शोभतो? गावामध्ये काय मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत म्हणून का गावामध्ये अंतर्गत डांबरीकरण केलंय म्हणून? गावामध्ये अशी अस्सल मर्दानी पोरं असावी लागतात, मग गाव शोभतंय. घराघरात पोरं असावी लागतात, चौकात चौकात पोरं असावी लागतात, मग गाव शोभतंय.
माझ्या टाका जरा, माझ्या टाका पहिले वस्तात.
सगळं डेअरीला घालायचं आणि एवढं लिटर झालं आणि तेवढं लिटर झालं, चौकात बसून गप्पा, काय त्याचा उपयोग? कशासाठी जगायचं आणि काय करायचं? आज या बिळूर मधून काहीतरी घेऊन जायचं आहे. शिवनेरी तालमीच्या दोन्ही गाड्या चाललेल्या आहेत, पैलवानांनी गाडीकडे जायचं आहे. हिंदवी स्वराज्यापासून चालत आलेली ही कुस्ती म्हणून गाव तिथं तालीम आणि गाव तिथं हनुमानाची मंदिरे आहे. हे तितकं सत्य आहे. असं मैदान सर्वांना चिंतन करायला लावणारा, सर्वांना मनन करायला लावणारा अशा कुस्त्या, असे मैदान सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीनं. कुंभारीची गाडी चाललेली, पैलवानांनी गाडीकडे जायचं आहे. मुलं सज्जन असू द्या, गुणवंत असू द्या, परंतु बलवंत असणं ही का मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती कुस्ती. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती.
ज्याचं मन आणि मनगट बळकट आहे त्याचा जर मेंदू त्याला साथ देत नसेल तर तो गावगुंड बनल्याशिवाय राहत नाही, तितकं सत्य आहे. आणि ज्याचं मनगट आणि मेंदू बळकट आहे घाबरून पळतो, काय त्याचा उपयोग? म्हणून मन, मनगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमात चालती ती कुस्ती. अनादी काळापासून चालत आणि एक चक मारण्याचा प्रयत्न परमेश्वर गाडे पैलवानचा. काय कुस्ती आहे,
कुस्तीमध्ये घे. थांब, थांब. ए भारत, सोड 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 सोड.
ऐतिहासिक कुस्ती. एकच फाईट आणि वातावरण टाईट. अशी कुस्ती, असं मैदान, सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीनं भव्य दिव्य मैदान, बिळूरचं मैदान. परत कोपर घुटना लावलेला आहे, पाय घुटना लावलेला आहे. डाव आणि प्रतिडाव. आणि या कुस्तीसाठी कैलासवासी शिवाप्पा रेवूर यांचे स्मरणार्थ माननीय राजू रेवूर यांचे तर्फे 2 किलो चांदीची गदा. अनेक नशा असतात, तास 2 तासाच्या नशा असतात. अखंड नशा करा कुस्तीची. ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा, ज्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती. ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वटणार आहे. ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स नाही त्याचा चेक बाउन्स होणार आहे.
सरळ त्यात कोणाचा विजय होईल होईल ते.
कंडका निर्णय न्यायदानाचं काम या ठिकाणी बिळूरकर करतायत.
अशा कुस्त्या, असा मैदान, असे पाहुणे, असे प्रेक्षक बिळूर नगरीमध्ये. कशासाठी जगावं आणि काय करावं, का जगावं याचा मंत्र आहे या बिळूर नगरीमध्ये सध्या. गती पाहिजे, गती. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला, गती नाही तर अधोगती. आपण शेतात बैल घेऊन नांगरायला जातो, त्यावेळेला नांगर धरणारा माणूस सुद्धा तहान लागली म्हणून नांगर थांबवतो आणि पाणी पितो.
आणि दोन्ही चायना काय, दोन्ही चांगलं खेळलेली पोरं आहेत ती, त्याला सांगा लागले साईडला वरती.
महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची पोर आहे.
वा वा वा.
ओ!
चल चल, हात घे, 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 हे हात घे कुस्ती.
माझी विनंती आहे निवेदक या नात्यानं, हा, कारण
भारत
आणि संपलेल्या संपलेल्या कुस्तीमध्ये यांना सन्मानित करण्यात येत आहे.
यांचा विजय.